साहित्य संमेलन ही साहित्याशी पहिल्यापासून संबंधित नाहीच आहेत. म्हणजे आता फुल्यांनी म्हटल्यापासून तर ते पटलंच आहे की ते त्याच्यात जाऊ नये आणि आमच्यासारखी शहाणी माणसं त्याच्यात जात नाहीत. म्हणजे आता इथेच मी फक्त स्वतःला शहाणा समजतो, ते तर तुम्हाला कदाचित आवडणार नाही, परंतु खरोखरच तेवढ्या वेळात वाचलं, काही लिहिलं, काही चर्चा केली, आता तुमच्याशी भेटलो तर ते जास्त चांगलं असतं, उपयोगी असतं. आता मी इथे आल्यामुळे तरुण पोरं खूप सकाळपासून माझ्याबरोबरच होती. हे जास्त क्रिएटिव्ह वर्क असतं त्या तिथल्या त्या सगळ्या बाजारापेक्षा. आणि एवढ्या लोकात तिथे कोणी वाचत नाही, तिथे जे जातात साहित्यिक तेही वाचतात असं मला वाटत नाही रोजच्या वर्तमानपत्रापलीकडे. अशा लोकांचं ते एकत्र येणं चुकीचंच आहे. इतक्या लोकांनी एकत्र येऊ नये. हां, ते छोटी छोटी संमेलनं ठीक असतात, अशी होऊ नये, ते बंदच झाली पाहिजे. एवढी मोठी तर संमेलनं मुळीच करू नये, कारण कुठलाही विचार बरं का असा संथपणे 2, 4, 10, 20 लोकांपर्यंत जातो. एकदम लाख लोक जमले आहेत आणि विचार पसरताय असं कधीच होत नाही. त्याला गंमत म्हणून एक जसे तमाशे आपले व्हायचे जत्रेत, तसं एक जत्रेचा आपल्या लोकांना वेळ आहेच, तशी ती जत्रा म्हणून चालली तर ठीक आहे, पण साहित्याशी त्याचा काही संबंध नाही. साहित्यिकच नकोत तिथे, राजकारणीच पाहिजे कसा आहे या मताचा आहे मी, कारण त्यांना जास्त साहित्य समजतं असं झालं आहे हल्ली. कारण आता इतक्या खालच्या दर्जाला आला आहे ते साहित्यिकांची लेवल तिथली की त्याच्या पुढे आणखीन खाली जायची शक्यता मला वाटत नाही. पण राजकारणी लोक हुशारच असतात, ते बरोबर जातात तिथे, कारण त्यांना माहीत असतं की त्यांचा मेसेज जास्त तिथे लवकर जाईल. आणि राजकारणी लोकांची कर्तबगारी जास्त आहे या लोकांच्यापेक्षा. यांची काय कर्तबगारी आहे तिथले जे साहित्यिक असतात त्यांची नुसतंच जाऊन बसणं आहे. बाकी राजकारणी लोकांचा त्याच्याशी काही फार म्हणजे असा उलटा संबंध येतो असं मला काही वाटत नाही. प्रसार व्हायचा तर एकदा बरं का पुस्तकं सगळीकडे पसरली पाहिजे, चांगलं पुस्तक आहे ते प्रत्येकाला वाचायला मिळालं पाहिजे. अशी जी म्हणजे आता मल्याळीत 40-40 हजाराची पहिली आवृत्ती असते, कर्नाटकातही तीच परिस्थिती आहे, बंगालीत खूप पुस्तकं खपतात, मराठीत फक्त 1000, 2000, 3000 याच्या पलीकडे लोक वाचत नाही. याचा अर्थ चांगला विचार हा पोचत नाही. त्यामुळे आपल्याकडे हे जे अशा भित्र्या लोकांच्या सेना निघतायत सगळ्या आणि मारामारीचं वातावरण होत आहे सगळे, की आपण एक 10-20 लोक गुंडगिरी सुरू केली की आपलं मत सगळे मानतील, ही अशी जी चुकीची फॅसिस्ट पद्धत होते ती लोकांची वाङ्मयीन संस्कृती बिघडलेलीच आहे, कारण ते वाचतच नाही काही. माझ्या माहितीप्रमाणे हे लोक काहीच वाचत नसावेत. ह्या साहित्य संमेलन ह्या असल्या गोष्टी भरवण्यापेक्षा ज्ञानेश्वरी 3 दिवस वाचून घेतली लोकांच्याकडून तर ते जास्त बरं राहील आणि त्याच्याने काही चांगले शब्द कानावर तरी जातील.